सर्व मराठा बांधवांसाठी खूप मोठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण सरकारने अतिशय महत्त्वाचे दोन मोठे निर्णय घेतलेले आहे. आंदोलन सुरू होऊन काहीच काळ झालेला असता सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. हे ऐकून सर्व मराठा बांधव सुद्धा आनंदाने नाचायला लागलेले आहे, कारण मनोजदादा जरांगे पाटलांसमोर सरकारला आता झुकावे लागलेले आहे. ही बातमी सर्वदूर जोरामध्ये व्हायरल होत आहे, कारण सरकारने अगदी दोन मोठे निर्णय जाहीर केलेले आहे. हे निर्णय ऐकून तुमच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकेल. या निर्णयाने मराठा बांधवांचा खूप मोठा विजय मानला जात आहे, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आझाद मैदानावरती मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे तिथे जाऊन 24 तास पूर्ण झाले असता आणि आता एवढ्यामध्ये सरकारने दोन मोठे निर्णय घेतलेले आहे. आजची सकाळ सर्व मराठा बांधवांसाठी एक आनंदाची बातमी सुद्धा घेऊन आलेली आहे. होय, हे सर्व तुम्ही जे ऐकत आहात हे सर्व खरं आहे, कारण आंदोलनाला नुकताच काही कालावधी झालेला असता सरकारने हे जे निर्णय घेतलेले आहे हे ऐकून सुद्धा तुम्ही चकित व्हाल, तुमचा तुमच्या कानावरती विश्वासच बसणार नाही. चला तर हा निर्णय काय आहे आपण जाणून घेऊया. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनावरती मार्ग काढण्याकरता राज्य सरकारने आता एक पाऊल पुढे टाकण्याचे दिसून येत आहे, कारण मराठवाड्यामधील मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देण्याकरता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात राज्य सरकारने तत्वतः मान्यता दिल्याची माहिती मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्याकरता नेमलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी ही माहिती दिलेली आहे. हा मराठा समाजासाठी एक ऐतिहासिक निर्णय मानला जाणार आहे, कारण या निर्णयामुळे आता सर्व समाज बांधव आनंदाने नाचायला लागलेले आहेत. हा निर्णय सर्वांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. मात्र manoj jarange patil हे सातारा संस्थानचे गॅझेट ही तात्काळ लागू करण्यावरती आक्रमक झाल्यामुळे मार्ग निघू शकला नाही. सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटबाबत निर्णय घेण्यास वेळ देण्याची तयारी जरांगे यांनी दाखवलेली आहे. खरं तर मराठा बांधवांसाठी हे निर्णय एक ऐतिहासिक निर्णय ठरणार आहे हे सर्वांना माहितीच आहे. मराठा आंदोलन मोठ्या संख्येने मुंबईकडे दाखल झालेले असून हे निर्णय मराठा बांधवांसाठी एक आशेचे किरण ठरत आहे. अखेर मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासमोर सरकारला झुकावे लागत आहे, कारण सरकारला सुद्धा समजून पडलेले आहे की आता मराठी मोठ्या ताकदीने मुंबईकडे रवाना झालेले असून आणि यांच्यामध्ये सरकार हलवण्याची सुद्धा ताकद आहे, कारण मराठा बांधव मोठ्या ताकदीने एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत आझाद मैदानावरती मोठ्या संख्येने गर्दी करताना दिसून येत आहे. या सर्व गोष्टींमुळे आता सरकारला घाम फुटायला लागलेला आहे, कारण manoj jarange patil हे मुंबईमध्येच दाखल झाल्यानंतर सरकारने तातडीने बैठक बसून काही मोठे निर्णय घेण्याचे सुद्धा ठरवलेले आहे. मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा म्हणाले होते की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा बांधव आझाद मैदान सोडणार नाही आणि आता तसेच झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सरकारमध्ये धावपळ सुद्धा सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे. आता सरकारने दोन मोठे निर्णय घेतल्याचे सुद्धा दिसून येत आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या प्रश्नावरती निर्णय घेण्याकरता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीनंतर मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी न्यायमूर्ती शिंदे समितीच्या शिष्टमंडळाला पाठवण्यात आलेले आहे. यावेळी उपोषणस्थळी न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि समितीमधील सदस्यांनी जरांगे यांच्याशी त्यांच्या मागण्यांवरती चर्चासुद्धा केलेली आहे. जरांगे पाटलांनी राज्यामध्ये मराठा समाजाच्या तब्बल 58 लाख कुणबी नोंदी सापडल्यामुळे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा आदेश काढा आणि त्यांना सरसकट कुणबी दाखले द्या अशा प्रकारची मागणी केलेली आहे. सरकारने ते दोन मोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यामधील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे हैदराबाद गॅजेट, सातारा गॅझेट, ऑन संस्था आणि बॉम्बे गॅझेटमध्ये सुद्धा त्या भागामधील मराठा समाजाच्या कुणबी नोंदीची माहिती उपलब्ध असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे न्यायमूर्ती शिंदे समितीला सापडलेल्या नोंदी आणि विविध गॅजेटच्या माहितीनुसार आता सरकारला आरक्षण देणे भाग पडणार आहे. आता नेमका तुम्हाला सुद्धा प्रश्न पडलेला असेल की हैदराबाद गॅझेट नेमके काय प्रकरण आहे. चला तर याविषयीची माहिती थोडक्यामध्ये सविस्तरपणे आपण समजून घेऊया. हैदराबादच्या निजामाने मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये 1918 साली एक आदेश म्हणजेच गॅजेट जाहीर केलेले होते. निजामाच्या राज्यामध्ये मराठा समाज बहुसंख्य होता, मात्र शिक्षण व नोकरीमध्ये त्यांची उपेक्षा होत नसल्याने निजामाने मराठा समाजाला हिंदू मराठा या नावाने शिक्षण व नोकरीमध्ये आरक्षण दिलेले होते. यांच्यासाठी काही जागा राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. मराठवाड्यामधील मराठा समाज हा हैदराबाद संस्थांमधून महाराष्ट्रामध्ये सामील झालेला होता. त्यामुळे मराठवाड्यामधील मराठ्यांना निजामकालीन नोंदी आणि हैदराबाद गॅजेटच्या माध्यमामधून सरसकट आरक्षण लागू करावे अशा प्रकारची मागणी आंदोलकांनी केलेली आहे. त्यामुळे आता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आणि सुरू असणाऱ्या लढ्याला एक सूर्याचे किरण दिसत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सरकारचा हा निर्णय सर्व मराठा बांधवांसाठी एक महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. हा निर्णय जर सरकारने घेतला तर मनोजदादांनी ज्या 58 लाख मराठा समाजामधील कुणबी प्रमाणपत्र शोधून काढलेले आहे त्या सर्वांना त्याचा मोठा फायदा होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. मनोजदादांनी सुरू ठेवलेल्या या मराठा आरक्षण संदर्भामधील आंदोलनाला मोठा विजय मिळण्याचे संकेत आता दिसू लागलेले आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव सुद्धा रस्त्यावरती उतरल्याचे चित्र सुद्धा आता आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता सरकारला कुठेतरी विचार करणे भाग पडत आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये सरकार टिकवायचे असेल तर मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य करल्याशिवाय सरकारला आता पर्यायच नाही. कारण मराठा समाज हा मोठ्या ताकदीने मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचे चित्र सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. मराठा बांधवांनी मुंबईचा चक्काजाम करून ठेवलेला आहे. मनोजदादा म्हणाले आहे की फक्त 2% मराठा समाज हा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर उर्वरित मराठा समाज बांधव हा आझाद मैदानावरती पोहोचेल आणि त्यानंतर मुंबईच्या रस्त्याचे आणि तुमचे काय हाल होणार आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. सध्या स्थितीमध्ये मोठ्या ताकदीने मराठा समाज हा रस्त्यावरती उतरल्याचे सुद्धा दिसून येत आहे. सरकारला सुद्धा समजलेलं आहे की आता मराठा समाज हा मागे हटण्याचे नाव घेत नाही. यामुळे सरकारला सुद्धा आता हे चित्र दिसून येत आहे. सरकारने सुद्धा लवकरात लवकर मराठा आरक्षणावरती निर्णय घ्यावा, अन्यथा सरकारला पश्चाताप केल्याशिवाय दुसरा मार्ग उरणार नाही. कारण सर्व समाज बांधवांचा पाठिंबा सुद्धा मनोजदादांना मिळत आहे. प्रत्येक समाजातील व्यक्ती हा मनोजदादांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचे चित्र सुद्धा दिसून येत आहे.
त्यामुळे आता फडणवीस सरकारला सुद्धा निर्णय घेणे भाग पडणार आहे. कारण manoj jarange patil हे मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर ही माहिती सरकारमधील देवेंद्र फडणवीस, अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्यामध्ये तातडीच्या बैठका लगेच सुरू घेण्यास सुरुवात झालेली आहे. कारण सरकारला सुद्धा हे चित्र दिसून आलेले होते. एका व्यक्तीने सरकारला कामाला लावले आहे असे सर्वजण म्हणत आहे आणि मनोजदादा सुद्धा म्हटलेले आहे की मी आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबईमधून वापस फिरणार नाही व हे सर्वच बोल मराठा बांधवांचे सुद्धा आहे. त्यामुळे आता मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय कोणीही रोखू शकत नाही. ज्या पद्धतीने सरकार कामाला लागलेले आहे त्यामध्ये ताकदीने मराठा आरक्षणावरती तोडगा काढावा, अन्यथा त्याचे पत्म तुम्हालाच भोगावे लागतील. कारण लाखोच्या संख्येने दाखल झालेला मराठा बांधव हे आरक्षण घेऊनच परतणार आहे अशी खात्री सगळ्यांना वाटायला लागलेली आहे. कारण सरकारने घेतलेले हे दोन निर्णय आता अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. कारण या निर्णयामुळे भविष्यामध्ये मराठा बांधवांच्या मुलांना खूप मोठा लाभ मिळू शकतो. कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे की रिझर्वेशन असेल तरच समाज बळकट होण्याची ताकद हे दुपटीने होत असते, अन्यथा काही विद्यार्थी पाल्य तसेच पात्र असून सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. मात्र मनोजदादाच्या या संघर्षामुळे सर्व मराठा बांधवांना आता न्याय मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघत असाल तर एक सामाजिक उत्कृष्ट व्यक्ती म्हणून व आपलीही काही समाजाला देणे लागते म्हणून हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारला सुद्धा जाग येईल. हा व्हिडिओ प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत पोहोचेल व आपले आंदोलन अजून ताकदवर ठरू शकेल. आजच्या घडीला ही लढाई फक्त मराठा समाजापुरती मर्यादित नसून ती न्याय, हक्क आणि समतेसाठीची लढाई ठरणार आहे. त्यामुळे तुमचा प्रत्येक लाईक तसेच कमेंट आणि शेअर या हा आंदोलनाचा नवीन ऊर्जा देणारा स्रोत बनू शकते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे आंदोलन एक सुवर्णक्षण ठरू शकणार आहे, कारण त्यामुळे लाखो विद्यार्थी, तरुण, बेरोजगार बांधवांना भविष्यामधील आयुष्य घडवण्यासाठी योग्य ते मार्ग मिळणार आहे. सरकारला हवे तर काहीही करू शकते, पण आता लोकशक्तीसमोर कोणतीही सरकार टिकू शकणार नाही हे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. म्हणूनच या आंदोलनाचा प्रत्येक क्षण महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही जर खऱ्या अर्थाने समाजाच्या प्रगतीसाठी इच्छुक असाल तर या लढ्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमामधून तरी आवाज बुलंद करणे हे तुमचे काम आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या या लढाईचा विजय म्हणजे संपूर्ण मराठा समाजाचा विजय ठरणार आहे. पुढच्या पिढ्यांना न्याय मिळावा यासाठी हा संघर्ष एक ऐतिहासिक बनून ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तुमचे विचार कळवा आणि मराठा समाजाच्या हक्कासाठी चाललेल्या या महासंग्रामाचा एक भाग व्हा.